कसं मित्रांनो, मजेत ना असेल मित्रा, पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvanilife या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आपण तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. हा व्हिडिओ खास मच्छीमार बांधवांसाठी आणि पर्यटन व्यवसायामध्ये काम करणाऱ्या त्या बांधवांसाठी आहे जे बोटीचा वापर करतात. मित्रांनो, आपलं जे Outboard engine असतं, जे Boat चालवण्यासाठी आपण वापरतो, ते इंजिन आधी पेट्रोलवर चालत होतं, पण काही बदल करून ते आता LPGवर करण्यात आलेलं आहे. तर या संदर्भातला हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मच्छीमार बांधवांपर्यंत पोहोचा, म्हणजे एक चांगली माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. नक्कीच त्यांना या सगळ्या गोष्टींचा उपभोग घेता येईल किंवा उपयोग होईल. नक्कीच जो काही खर्च पेट्रोलवर होत होता तो LPGमुळे कमी होणार आहे. पण या सगळ्या गोष्टी कशा आहेत, कुठलं कंपनी यासाठी काम करते, तुम्ही कोणाशी कॉन्टॅक्ट करू शकता, या संदर्भातली संपूर्ण माहिती या व्हिडिओद्वारे मिळणार आहे. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा.
नमस्कार, माझं नाव प्रसाद परुळेकर. मी मूळचा कोकणातलाच आहे. आता माझं ओम सोल्युशन्स नावाची कंपनी आहे, ज्याच्या थ्रू आपण इंजिनच्या अल्टरनेट फ्युल्ससाठी आपण प्रयत्न करत असतो. आता वनाज कंपनीबरोबर ज्यावेळी माझं काम चालू आहे त्यावेळी माझ्या लक्षात आलं की केरळामध्ये आउटबोर्ड मोटरसाठी ऑलरेडी त्यांच्याकडे LPG kit आहे आणि त्याच्यातून भरपूर सेविंग होतं. तर ऑब्व्हियसली कोकणातल्या फिशरमनसाठी आणि इथल्या टुरिझमसाठी सेविंग पाहिजे म्हणून आपण हे किट इथे कोकणामध्ये घेऊन आलेलं आहे. आणि तुम्हाला जसं टेक्निकली ज्या गोष्टी कन्व्हर्जन वगैरेच्या असेल, ऑपरेशन कसं असतं हे आपलं पुढच्या व्हिडिओमध्ये कळेलच. पण त्याच्याबद्दल तुम्हाला काही माहिती हवी असेल तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता.
नमस्कार, मी रामदेव चौधरी, वनाज इंजिनियर्स लिमिटेडमध्ये गेले 25 वर्ष मी काम करतो आहे. तर आपण काही कन्व्हर्जन्स किट बनवतो आणि गेले 25 वर्ष आम्ही हेच किट काही नामांकित कंपन्यांना थ्री व्हीलरमध्ये सप्लाय करतो आणि तेच आपण ही संधी Outboard इंजिनसाठी घेऊन आलो की जेणेकरून त्यांची पण पैशांमध्ये बचत व्हावी.
नक्कीच.
तर आता हे जे मागे काम चालू आहे ते आपलं Outboard engine आहे, जे आपण आपल्या इकडचे जे स्थानिक मच्छीमार असतील किंवा पर्यटन व्यावसायिक असतील जे पेट्रोलवर चालवत होते, आता तुम्ही जे त्याच्यामध्ये चेंजेस करताय ते LPGवर आता ते चालणार आहे. पण माझा प्रश्न एवढाच आहे की इन केस समजा LPG gas भर समुद्रामध्ये संपला तर तो पुढे पेट्रोलवर कन्वर्ट होतं का?
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. बरोबर. पेट्रोलच्या सिस्टीमला आपण काही डिस्टर्ब करत नाही. आपण फक्त आपलं LPG kit add करतो. ते पेट्रोलवरही चालू शकतं आणि गॅसवरही चालू शकतं, त्याला काही प्रॉब्लेम नाही आहे.
ओके. अच्छा,
जर तुमचा इनकेस कुठे गॅस संपला मध्ये तर तुम्ही पेट्रोल कनेक्ट करून लगेच पेट्रोलवर पण चालू शकता आणि ते फार काही वेळ लागत नाही त्याला.
बरोबर.
फक्त ते अगदी तुम्हाला तुमचे पाईप कनेक्ट करायचे आणि रन करायचं इंजिन.
अच्छा, आता हा जो आउटबोर्ड इंजिनवर प्रयोग करतोय तर या अगोदर काही प्रयोग तुमच्या कंपनीने केले आहेत का?
आउटबोर्डला आपण आता केलेलं आहे गेले 3 वर्ष आणि मार्केटमध्ये जे काही थ्री व्हीलर बनवणाऱ्या काही नामांकित कंपन्या आहेत त्यांना गेले आपण 20-22 वर्षापासून आपण सप्लाय करतोय आणि त्या कंपन्या त्यांच्या एंडला ते किट फिट करून मार्केटमध्ये देत आहेत.
अच्छा अच्छा, ओके,
आणि याच्यामध्ये सगळा आमचा अनुभव जो आहे की बाकीच्या स्टेटमध्ये पण आम्ही फिटिंग केलेलं आहेत. गेले 1.5 वर्षापासून आपण त्यांना दिलेले आहेत आणि सगळे त्यांना चांगले रिझल्ट मिळतात आणि त्यांची पैशांची बचत ही खूप मोठ्या प्रमाणात होते.
नक्कीच.
नक्कीच हे सगळ्यांना आवडेल. अशा प्रकारे आपलं आता किट फिटमेंट करून झालेलं आहे. तुम्ही बघताय हा LPG cylindeR आहे, लिक्विड विड्रॉल डॉल्फिन असं स्पेशल आपण बोटीसाठी HPCL तो डेव्हलप केलेला आहे. नंतर हा पूर्ण किट पार्ट आहे. नंतर इथून जो गॅस सप्लाय होतो हा इंजिनला जातो आणि पूर्ण आता आपण ट्रायलसाठी तयार झालेलो आहोत.
अच्छा, मगाशी तुम्ही सांगितलं तसंच की हा जर सिलेंडर संपला तर आपण ही जी फ्युल टँक आहे, जी पेट्रोल टँक आहे, त्याच्यावर पण आपण कन्वर्ट करून नंतर Boat आणू शकतो.
बरोबर. तुमचा गॅस संपला तर तुम्ही इमर्जन्सी पर्पजसाठी तुम्ही पेट्रोलवरती कन्वर्ट करून तुम्ही Boat चालवू शकता.
तर मित्रांनो, आता आपण जवळजवळ आठवड्याने म्हणजे गेल्या सोमवारी हे फिटिंग केलेलं आणि आज आहे मंगळवार, तर जवळजवळ आठवड्याच्या नंतर आपण आजचा हा व्हिडिओ बनवतो आहे.
हो, बरोबर.
तर कसा रिस्पॉन्स होता?
रिस्पॉन्स खूप चांगला आहे. ज्या ठिकाणी आम्हाला एक 2 तासाला एक साधारण आम्हाला 8 लिटर पेट्रोल लागत होतं, त्या ठिकाणी एक 3 किलो आपल्याला गॅस लागतो.
अच्छा,
3 किलो गॅस लागतो.
3 किलो गॅस लागतोय.
म्हणजे साधारण त्या ज्या ठिकाणी 800-900 रुपये जातात त्या ठिकाणी 300 ते 400 रुपयेच जातात.
ओके. अच्छा, म्हणजे हाफ वर आला तुमचा कॉस्ट.
हाफवर आलं पूर्ण आता.
ओके. आणि इंजिनचा परफॉर्मन्स कसा आहे? म्हणजे आधी पेट्रोलवर कसे चालायचे आणि आता गॅसवर कसे चालते?
पेट्रोलला थोडासा पिकअपला थोडासा प्रॉब्लेम आहे, म्हणजे थोडासा कमी चालते, पण बाकी ठीक आहे.
अच्छा अच्छा,
तसं काय हे नाही, मोठं काय रेस वगैरे काय लावायची काय गरज नाही, त्याच्यामुळे काय ठीक आहे तेवढं आहे.
ओके, बरोबर. म्हणजे तुम्हाला जेवढा पिकअप पाहिजे किंवा तुम्ही आता हे पर्यटन व्यवसायामध्ये आहात तर डॉल्फिन दर्शन असेल किंवा स्कुबा डायव्हिंगला न्यायची असेल Boat, तर त्याच्यासाठी जेवढा पिकअप पाहिजे तेवढा पिकअप तुम्हाला मिळतोय.
हां हां, तेवढा पूर्णतः आहे.
अच्छा. आणि आता ह्या आठवड्यामध्ये तुम्हाला साधारण किती सिलेंडर लागले?
आम्हाला एक सिलेंडर लागला आठवड्यात, एक सिलेंडरच लागला.
आठवड्यामध्ये एक सिलेंडर लागला. ओके. आणि हा आता जो सिलेंडर आता आपण बघतोय हा बदललेला सिलेंडर आहे की तोच आहे?
नाही, हा आज आम्ही बदलला सिलेंडर. आज पहिली ट्रिप आम्ही हे केली.
आज बदलला. तर त्याची तुम्ही ऑर्डर कशी दिली सिलेंडरची?
हा सिलेंडर इथेच अवेलेबल आहेत, विकी तोरसकरकडे आहेत, त्यामुळे संपला की ताबडतोब मला भेटतो तो, म्हणजे काय प्रॉब्लेम येत नाही त्याला.
अच्छा, ओके. तो तुम्ही लगेच आणून द्या. अच्छा, म्हणजे सिलेंडर पण आपल्याला लवकर मिळेल.
हो, लवकर भेटतो.
म्हणजे ओव्हरऑल तुम्ही सॅटिस्फाय आहे या सगळ्या गोष्टींवर.
हां, सॅटिस्फाईड.
ओके. तर मित्रांनो बघताय की ह्या सिलेंडरवर आधी जे इंजिन Outboard engine पेट्रोलवर चालत होतं ते आठवड्याभरानंतर आपण या ठिकाणी आलो आहोत आणि खरंच कसा रिस्पॉन्स आहे ते बघण्यासाठी आजचा हा आपण आत्ता व्हिडिओ बनवलेला आहे. हे एक आहे, त्याच्यानंतर ते एक युनिट आहे आणि पुढे हे त्यांचं इंजिन आहे, Outboard engine. आता मला एक प्रश्न आहे की जर हा सिलेंडर इन केस आतमध्ये संपला तर तुम्ही किती वेळ कन्वर्ट करायला लागतात पेट्रोलवर?
एक 10 मिनिटासाठी तो सिलेंडर संपल्यावर 10 मिनिटं तिचा पिकअप राहतो पूर्ण, आणि पेट्रोल का असतंच आपलं, म्हणजे काय प्रॉब्लेम ताबडतोब पेट्रोलवर कन्वर्ट होतो ते.
अच्छा, बरोबर. ओके, म्हणजे पेट्रोलवर कन्वर्ट करायला साधारण एक 10-15 मिनिटं लागणार तुम्हाला.
हां, 10च्या आतच होत, 5 मिनिटाच्या आतच होतो तेवढे तेवढे.
10 मिनिटामध्ये होतं. ओके ओके, चालेल. सो खूप खूप धन्यवाद आणि तुमच्या व्यवसायाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
नमस्कार, मी नंदकिशोर मारुती करावडे, राहणार कुडाळ. मी कुडाळ तालुका सहकारी खरेदी विक्री संघ लिमिटेड कुडाळ या सहकारी संस्थेमध्ये व्यवस्थापक म्हणून काम करत आहे. आमच्या खरेदी विक्री संघाकडे हिंदुस्थान पेट्रोलियम कॉर्पोरेशन HPCL ची एजन्सी असून अधिकृत एजन्सी आहे आणि आम्ही गेली जवळजवळ 30 ते 35 वर्ष घरगुती सिलेंडर, कमर्शियल सिलेंडर याचा व्यवसाय फार मोठ्या प्रमाणावर करत आहोत. आमची ग्राहक संख्यासुद्धा 30,000च्या आसपास आहे. कमर्शियलची संख्या 1200 आहे. आता कंपनीने नवीनच जो आणि हा फक्त HPCL कंपनीकडे डॉल्फिन हा सिलेंडर जो आहे तो फक्त मच्छीमार जे पकडणाऱ्या नौका असतात किंवा जे पर्यटन नौका असतात यासाठी तो कंपनीने खास डेव्हलप केलेला आहे. आणि सध्याची त्याची किंमत साधारण 1700-1800 असे 1700-1800च्या दरम्यान आहे. ती किंमत सारखी वर खाली होत असते शासनाच्या किंवा केंद्राच्या नियमाप्रमाणे. त्याचप्रमाणे आमच्याकडे जसं आम्ही घरगुती सिलेंडरचं सगळ्या कस्टमरना किंवा ग्राहकांना आमच्या जशी सर्व्हिस देतो किंवा तो सिलेंडर पोच करतो त्याची मुबलक सेवा आमच्या गॅस गोडाऊनमध्ये, मग ते कमर्शियल असू द्या किंवा आता हा डॉल्फिन नवीनच केलेला उपक्रम आहे त्याच्या बाबतीत असू द्या, आमच्याकडे तो मुबलक असणार. आणि आम्ही आमची संस्था किंवा आमची HPCL company या जी काय सर्व्हिस किंवा जी ग्राहकांना किंवा डॉल्फिनच्या बाबतीत मच्छीमार किंवा पर्यटकांना च्या नौकासाठी जे काय लागेल सर्व्हिस ती आम्ही द्यायला बांधील आहोत. बांधील म्हणण्यापेक्षा आम्ही त्याचा मुबलक साठासुद्धा आमच्याकडे आहे, कंपनीसुद्धा आम्हाला सपोर्ट करत आहे. आणि ह्यासाठी आमच्या सगळे जे मच्छीमार बांधव आहे किंवा आमचे पर्यटन मच्छीमार त्यांच्या बोटीवाले आहेत त्यांना ह्या उपक्रमासाठी मी शुभेच्छा देतो आणि हा उपक्रम त्यांचा यशस्वी तर झालाच आहे आणि तो होईल या दृष्टीने मी त्यांना शुभेच्छा देतो. थांबतो, धन्यवाद.
तर आपल्याबरोबर जगदीश दादा आहेत. जगदीश दादांची मासेमारीची Boat आहे. तर ही पारंपरिक पद्धतीने तुम्ही नेहमी जी आपली मासेमारी करतो आपण गिलनेटची मासेमारी करण्यासाठी ही Boat वापरता.
हो, गिलनेटची पारंपरिक. हो. हं.
आता तुम्ही या बोटीचं पण कन्व्हर्जन केलेलं आहे, म्हणजे तुम्ही LPGवर केलेलं आहे इंजिन.
हो. LPGवरती केला आहे. गॅस पहिलं पेट्रोलवरती होते, नंतर आता LPGचं कनेक्शन जोडलं.
अच्छा, ओके. तर तुमचं जे इंजिन आहे ते प्युअरली पहिलं पेट्रोलवर होतं,
हो, मग आमचं इंजिन आता पहिलं प्युअरली पेट्रोलवरती होतं पहिलं.
आता ते गॅसवर केलेलं आहे.
आता गॅसवरती केलं आहे.
ओके. साधारण किती किलोमीटर म्हणजे किती वेळाचं अंतर कापून आतमध्ये जावं लागतं तुम्हाला?
आम्हाला 30 ते 25 ते 30 मीटर जावं लागतं आतमध्ये समुद्र मासेमारी किलोमीटर.
किलोमीटर. अच्छा, म्हणजे साधारण किती तास लागतात?
1 तास लागतो 30 किलोमीटर जायला पाण्यात.
अच्छा, एक तासात तुम्ही 30 किलोमीटर अंतर पार करायचं तर त्या एक तासाला किती पेट्रोल लागायचं तुम्हाला?
पार 1 तासाला आम्हाला म्हणजे 1 तास जाताना 1 तास नाही, येताना 1 तास.
अच्छा,
कमीत ते 20 लिटर पेट्रोल लागायचं.
23 लिटर लागतं.
हां, 1 लिटर 20 लिटरला ₹2000 खर्च यायचा.
ओके. अच्छा
आता गॅस लावून जाऊन येतो ते 700 ते 800 रुपये येतो.
अच्छा. आणि आता गॅस लावल्यानंतर किती ट्रिप मारल्या तुम्ही?
आता एका गॅसवरती 6 तास चालतो एक गॅस.
अच्छा, तर निम्म्यापेक्षा कमी खर्च होतोय तुम्हाला गॅसमुळे.
हां, निम्म्यापेक्षा कमी खर्चात आम्ही जाऊन येतो आता.
अच्छा, आणि स्पीडवर काय फरक पडतो?
स्पीड जरा थोडीशी कमी होती.
अच्छा
पेट्रोलच्या अगेन्स्ट थोडीशी कमी होती, जास्त नाही, 5-6 मिनिटाचा फरक पडतो एका तासात इंजिनमध्ये.
अच्छा. पण त्याच्यामुळे तुमच्या मच्छीमारीवर किंवा धंद्यावर काय परिणाम होतो?
नाही, नाही, त्याच्यामुळे परिणाम काय होत तसं परिणाम काय नाही.
परिणाम काय नाही होत. ओके, जर तुम्ही सॅटिस्फाय आहात.
हो, सॅटिस्फाय आम्ही.
ओके. कारण का मी प्रत्येकला ज्यांना ज्यांना आपण मशीन लावलेली आहे, म्हणजे LPG लावलेलं आहे, त्यांना विचारतो, कारण का ह्याचा जर फायदा मच्छीमार बांधवांना किंवा पर्यटक व्यवसायांना झाला तर चांगलीच गोष्ट आहे.
हां. नाही, नाही, नाही. फायदा तर नक्कीच आहे. फायदा चांगला आहे.
ओके,
रिस्पॉन्स चांगला आहे. प्रॉब्लेम काही नाही. अजून तक तर प्रॉब्लेम काही नाही.
चालेल, thank you. माझा फक्त एकच प्रश्न होता की शेवटी गॅस सिलेंडर म्हटल्यावर सेफ्टी आलीच, तर सेफ्टीच्या दृष्टिकोनातून आपण काय उपाययोजना करू शकतो किंवा काय आहेत?
बरोबर. सगळ्यात प्रथम म्हणजे सेफ्टीच्या दृष्टिकोनातनं ह्याचा सर्वात प्रथम विचार केला तो HPCL कंपनीने.
अच्छा,
HPCL कंपनीने खास मरीन यूजसाठी डॉल्फिन नावाचा सिलेंडर काढला आहे.
ओके
त्याचा जो रेग्युलेटर असतो तो एक विशिष्ट प्रकारे बनवला गेलेला आहे.
ओके,
त्याचबरोबर त्याच्या आतमध्ये जे लिक्विड असतं ते बाहेर आल्यानंतर लगेच फ्रीज होतं, त्याच्यामुळे वातावरणात त्याचा प्रसार होऊन त्याच्यापासून धोका होण्याची शक्यता नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की जो धोका घरगुती सिलेंडरमध्ये असतो तो त्याच्यापेक्षा हा धोका अतिशय कमी किंवा नसतोच, कारण हा सिलेंडर कायमच हा खुल्या वातावरणात वापरला जातो.
नक्कीच, बरोबर.
म्हणजे एकतर त्याच्यातून लिकेज होऊ शकत नाही किंवा लिकेज झालं तर ते वातावरणात पसरत असल्यामुळे त्याच्यापासून धोका होऊ शकत नाही. आपली नीलक्रांती कृषी आणि मत्स्य पर्यटन संस्था ही कायमच मत्स्य व्यावसायिक आणि पर्यटन व्यावसायिकांसाठी वेगवेगळे उपक्रम करत असते, ज्याच्यापासून त्यांच्या आर्थिक उन्नती व्हावी, त्यांच्यापर्यंत नवीन तंत्रज्ञान पोचावं, अशाच प्रकारचे प्रयोग हे जिवंत मासे वाहतूक असतील किंवा शोभिवंत मासे असतील यामध्ये झाले. पहिल्यांदाच आमच्या असं लक्षात आलं की सगळ्यात मोठा खर्च पर्यटन व्यावसायिक किंवा मत्स्य व्यवसायामध्ये हा इंधनावर होतो. त्याच्यामुळे पर्यायी इंधनाच्या शोधात आम्ही गेले एक वर्ष R&D करत होतो, संशोधन करत होतो आणि आम्ही ही टेक्नॉलॉजी आणली. आणि ती सगळ्यात महत्त्वाची म्हणजे भारत सरकार मान्य प्रमाणित अशी ही तंत्रज्ञान आहे. मी सगळ्यांना विनंती करतो की आज आम्ही तंत्रज्ञान आणलं आहे, ते तंत्रज्ञान जास्तीत जास्त अंगीकारावं आणि आपला इंधनावरचा खर्च कमी होईल आणि तुमच्या आर्थिक क्षमतेत वाढ होईल. मी परत एकदा Malvani Life YouTube चॅनलचे आभार मानतो. ते आमच्या मागे, आमच्या संस्थेच्या मागे कायमच उभे असतात. असेच आमचे उपक्रम त्यांच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचतील याबद्दल मी निश्चित ग्वाही देतो. धन्यवाद.
तर मित्रांनो, या व्हिडिओद्वारे तुम्हाला नक्कीच एक चांगली माहिती मिळाली असेल. आपले जे पर्यटन व्यावसायिक मित्र आहेत किंवा मच्छीमार बांधव आहेत तर यांच्यासाठी ही एक चांगली गोष्ट आहे की कुठेतरी पैशाची सेव्हिंग होणार आहे. तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर खाली आलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. या सगळ्या गोष्टीची शहानिशा करू शकता. त्या मच्छीमारांना जर तुम्ही आपल्याच या भागातले आहात, म्हणजे दांडी, Malvan किंवा देवबाग, तारकर्ली, चिवला या भागातले असाल तर या मच्छीमारांना ज्यांनी हे आउट इंजिन बसवलेलं आहे, LPG लावलेला, किट लावलेला आहे, त्यांना देखील तुम्ही येऊन विचारणा करू शकता. आमचा यूट्यूब चॅनलचं एवढंच इंटेन्शन आहे की ही चांगली माहिती जास्तीत जास्त आपल्या या बांधवांपर्यंत पोचावी आणि या बांधवांना याचा उपयोग व्हावा. मित्रांनो, हा जर व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.